एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
बदलापूर पूर्व येथील बालाजी ज्वेलर्समधून पंधरा तोळे पाच ग्रॅम सोन्याचे दागिने चोरून नेणाऱ्या एका चोरट्याला गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनमध्ये याबाबत गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांना सोपवण्यात आला होता. सीसीटीव्ही फुटेज आणि गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी चोरट्याची ओळख पटवली आणि त्याला अटक केली. अटक झालेला आरोपी अमित विजय गुप्ता हा बदलापूर पूर्व येथील रहिवासी आहे. पोलिसांनी त्याच्याकडून चोरी केलेले सर्व सोन्याचे दागिने जप्त केले आहेत. यामध्ये दोन मंगळसूत्रे आणि दोन राणीहारचा समावेश आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.